भंडारा डोंगर, हे भंडारा हे नाव कसं पडलं सांगू का? माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी सुरत लुटली, बदसुरत केली. हजारो होनाची संपत्ती शिवाजी राजांना प्राप्त झाली. म्हणतात बा घोड्यावरती येईना म्हणून तिथून बैल खरेदी केली, त्याच्यावरती टाकली, त्याच्यातही जमेना म्हणून शेवटी समुद्रामार्गे काही आणली. एवढी संपत्ती घेऊन ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रातून पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यातून राजगडाकडे येत असताना देहू गावावरून प्रवास होता. शिवाजीराजांच्या लक्षात आलं, श्री क्षेत्र देहू आहे, माझ्या सद्गुरूचं गाव आहे, त्यांच्याच आशीर्वादानं हे धन प्राप्त झालं. मग सद्गुरूचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जायचं नाही. भंडाऱ्या डोंगराच्या पायथ्याने जात होते. सर्वांना आज्ञा दिली, सर्वांनी थांबावं. एका गुराख्याकडे चौकशी केली, बाबा रे तुकोबाराय गावात असतील का? अहो म्हणले तुकोबाराया सकाळी डोंगरावरती गेले, मग तर दुग्ध शर्करा योग आहे. मुबलक असणारे दोन चार सरदार घेऊन छत्रपती शिवाजीराजे डोंगरावरती गेले. डोंगरावरती गेल्यानंतर त्या झाडाखाली, छत्रछायाखाली वृक्षाच्या त्या शिळेवरती जगद्गुरु तुकोबाराय ध्यानस्थ बसलेले आणि देवाचं नामचिंतन चालू आहे. आणि त्या नामचिंतनात शिवाजीराजे स्वतःला विसरून गेले. अडीच तीन तासानंतर जगद्गुरु तुकोबाराया देहावरती आले. उजव्या बाजूला पाहिलं, साक्षात शिवाजीराजे. राजे कधी आला तुम्ही? महाराज दोन तीन तास होऊन गेले. मामास उठवलं का नाही? तुमच्या नामचिंतनात व्यत्यय करून मला पापाचं धनी व्हायचं नव्हतं महाराज. आणि त्याही पलीकडे तुमचं चाललेलं नामचिंतन एवढं आवडलं, मी सुद्धा ऐकत बसलो आणि स्वतःला विसरून गेलो. मग येण्याचं कारण विचारलं, सर्व वृत्तांत सांगितला. तुमचे अनंत उपकार झाले, तुमच्या या अनंत उपकारामुळं आम्हाला सुद्धा ती अवस्था प्राप्त झाली. तुकोबाराया सहज बोलले, राजे जी महाराज, डोंगराखाली सारी सारी लेकरं उपाशी बसलेली, ते मावळे दरमजल करत इथपर्यंत आले, त्यांना भुका लागल्या असतील हो, त्यांना वरती बोलवा साऱ्यांना. राजे विचार करतात, या जंगलात जगद्गुरु तुकोबाराया व्यतिरिक्त कुणीच नाही, इथं हजारो मावळ्यांना जेवण कसं मिळणार? पण सद्गुरूचा आदेश म्हणून चकार शब्द बोलले नाहीत. सगळे मावळे वरती आले, तुकोबारायांचं दर्शन घेतलं आणि पांडुरंग परमात्म्याला आर्त हाक मारली. विठुराया पांडुरंगा, तुझी लेकरं उपवाशी येत रे, त्यांच्या भोजनाची काहीतरी व्यवस्था कर. पांडुरंग परमात्म्याने तिथं हजारो लोकांचं भोजन तयार करून दिलं, तिथं निर्माण झालं. आणि मग तिथं मावळ्यांच्या पंगती बसल्या धारकऱ्यांच्या. तेव्हापासून तिथं भंडारा झाला भोजनाचा. तेव्हापासून त्या डोंगराला नाव पडलं भंडारा डोंगर. ते अजून चालू आहे.